राज्यात जुनी पेन्शन योजना लागू करण्यासह राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळातील शिक्षकांच्या अनेक न्यायसंगत मागण्या प्रदीर्घ काळापासून प्रलंबित आहेत. शिक्षकांना दैनंदिन अध्यापनाच्या कामापासून दूर ठेवणाऱ्या विविध उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणात अडथळे निर्माण होत आहे. त्यामुळे शिक्षकांना शिकवू द्या, विद्यार्थ्यांना शिकू द्या अशी मागणी यावेळी करण्यात आली. या मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने सोमवारी अकरा डिसेंबरला हजारो शिक्षकांचा आक्रोश मोर्चा नागपूर विधान भवनावर काढण्यात आला होता. विविध प्रलंबित मागण्यांच्या घोषणांनी नागपूर शहर दणाणून गेले होते. सदर मोर्चा यशवंत स्टेडियम येथून विधान भवनावर धडकताच शिक्षक समितीच्या शिष्टमंडळाने शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना मागण्यांचे निवेदन सादर केले. मोर्चाचे नेतृत्व प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे, राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर, शिक्षक नेते उदय शिंदे, काळूजी बोरसे पाटील यांनी केले. सततच्या ऑनलाईन माहिती व अन्य अशैक्षणिक कामांमुळे विद्यार्थ्यांचे शिक्षण प्रभावित होत आहे. त्यामुळे शिक्षकांना शिकवू द्या, विद्यार्थ्यांना शिकू द्या यासह राज्यात जुनी पेन्शन योजना लागू करावी, गावात निवासस्थान उपलब्ध करून देईपर्यंत मुख्यालयी निवासाची सक्ती नसावी, घरभाडे भत्ता बंद करू नये, कमी पटसंख्येच्या नावाखाली स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा बंद करू नये, शाळा समूह योजना रद्द करावी, शाळा एकत्रीकरण धोरण बंद करावे, दत्तक शाळा योजना रद्द करावी, प्राथमिक शाळेतील शिक्षकांच्या हजारो रिक्त जागा त्वरित भराव्यात अशा अनेक प्रलंबित मागण्या या मोर्चाच्या निमित्ताने करण्यात आल्या. सदर मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. Vidarbha news bureau, Amravati.